Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सध्या कांद्याचे दर 800 ते 1200 रुपये प्रति क्विंटल एवढेच असल्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. उत्पादन खर्च जास्त असूनही भावात वाढ होत नसल्याने महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनांनी जाहीर केले आहे की येत्या 12 सप्टेंबरपासून 7 दिवसांचे फोन आंदोलन छेडण्यात येणार आहे. या आंदोलनात राज्यातील शेतकरी आमदार, खासदार आणि मंत्र्यांना फोन करून थेट प्रश्न विचारणार आहेत. आमच्या कांद्यांचे भाव कधी वाढणार? कांद्याला चांगला दर मिळावा यासाठी सरकार कोणते ठोस उपाय करत आहे? शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे राजकीय प्रतिनिधींना थेट जाब विचारला जाणार असून आगामी काळात सरकारने कांद्याच्या दराबाबत ठोस भूमिका घ्यावी अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे.
गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये कवडीमोल दर मिळत आहे. या सततच्या दर घसरणीमुळे शेतकऱ्यांचं कांदा विक्रीतून कोट्यवधी रुपयाचं नुकसान होत आहे. एकीकडे कांद्याला उत्पादन खर्च 2000 2500 इतका येत असताना कांदा मात्र शेतकऱ्यांचा 1800 1200 रुपये प्रति क्विंटल या दराने विकला जात आहे. केंद्रातील सरकार असेल, राज्यातील सरकार असेल, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या दराच्या या प्रश्नावर कुठल्याही प्रकारे उपाययोजना करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून येत्या शुक्रवारपासून 12 सप्टेंबर रोजी कांद्याच्या उत्पादकांनी राज्यातील आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री यांना फोन करो आंदोलन या माध्यमातून फोन करायचे आहे आणि जाब विचारायचे आहे की आमच्या कांद्याचे दर केव्हा वाढणार आणि कांद्याचे दर वाढण्यासाठी आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री नेमका काय प्रयत्न करत आहे आणि काय प्रयत्न करणार आहे. या माध्यमातून, या फोन आंदोलनाच्या माध्यमातून ह्या संबंधित लोकप्रतिनिधींना जाब विचारला जाणार आहे. हे आंदोलन शुक्रवार 12 सप्टेंबरपासून पुढील 7 दिवस केले जाणार आहे. राज्यातील हजारो शेतकरी या माध्यमातून या संबंधित लोकप्रतिनिधींना फोन करून जाब विचारतील. हे सलग 7 दिवस चालणारं ऐतिहासिक आंदोलन, याच्यामध्ये महाराष्ट्रातील कांदा उत्पादक मोठ्या संख्येने सहभाग घेणार आहे. कांद्याच्या उत्पादक संघटनेकडून महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना संबंधित आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांचे फोन नंबर सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे उपलब्ध करून दिले जाणार आहे आणि हे भव्य असं ऐतिहासिक आंदोलन, फोन कर आंदोलन यशस्वी केलं जाणार आहे. याच्या उपरही तत्काळ कांद्याचे दर वाढले नाही तर याच्यापेक्षा तीव्र मोठे आंदोलन पुढील काळात केले जातील, याची दखल, याची नोंद केंद्र व राज्य सरकारने घ्यावी अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.